नमस्कार, पोलीस स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. रेणापूर नगरपंचायत अंतर्गत येत असलेल्या नागरिकांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी व झोपेचं सोंग घेतलेल्या नगरपंचायतला जागे करण्यासाठी काँग्रेस कमिटी रेणापूरतर्फे जागर गोंधळ.
झोपेचं सोंग करणाऱ्या प्रशासनाला जाग यावी म्हणून गेली तीन वर्ष झालं या ठिकाणी प्रशासन राज्य आहे. या ठिकाणी का जे का कर्मचारी आहेत ते मनमानी पद्धतीने कार्य करतात. आता या ठिकाणी जर तुम्ही बघायला गेलात तर इथंच दोन ऑफिस केलेले आहेत त्याने. हे जुनी नगरपंचायतची बिल्डिंग आहे व इथं जागा पूर्ण ह्यांचेच कारण दाखवून अग्निशामक दलाच्या ठिकाणी त्यांनी दुसरं कार्यालय केलं. रेणापुरातील वयस्कर म्हातारे लोकांना ह्याचा त्रास होतोय. एखादा जर सत्तर ऐंशी वर्षाचा म्हातारा एखादा अर्ज घेऊन किंवा एखाद्या कामासाठी जर इथं आला तर त्याची हेळसांड केली जाते. ह्या कार्यालयात आलं तर इथं नाही मामा तिथं होतंय, तिथं गेलं तर नाही मामा इथं होतंय. ती गोडमेलं वजानन शिंगरू मेले येरझाऱ्यांना असले धंदे ह्यांनी चालू केलेत. ही सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी कार्यालय एका ठिकाणी करावं. आम्हाला कायमस्वरूपी सीओ मिळाला पाहिजे. सीओ दोन दिवसच फक्त रेणापुरात असते, पुन्हा आठ दिवस सात दिवस आमचे कामच होत नाही. कधी कधी सुट्टीवर जर गेले तर तसेच कामं राहून जातात आमचे सगळे. आम्हाला हेच सांगायचं की रेणापूर नगरपंचायत अंतर्गत येणाऱ्या वाड्या वस्त्यामध्ये कचरा कुंडीच्या गाड्या वेळेवर गेल्या पाहिजेत. मार्केटमधले रस्ते असतील, गेल्या पाच वर्षामध्ये जे काही कामं नगरपंचायत अंतर्गत झालेत एकही काम इस्टिमेट प्रमाणे झालेलं नाही. इंजिनियरना कधीच ती काम जाऊन चेक केलं नाही. रस्ते चिरलेत, त्या रस्त्याचे आम्ही अर्ज दिलेत, तेवढ्या पुरते दुरुस्त केलेत, पण त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. गेल्या पंचवार्षिकमध्ये धीरज विलासराव देशमुख साहेब आमदार असताना त्यांनी जे काही बजेट दिलं होतं एकोणसाठ कामं त्यांच्या बजेटमध्ये झालेले आहेत. एकही कामाचं फलक लावण्यात आलेलं नाही. वारंवार आम्ही त्यासाठी अर्ज दिलेत की साहेब ह्याचं फलक लावा, हे काम कितीचं आहे, किती रुपयाचं आहे, कोण दिलंय, कोण केलंय, त्याच्यासाठी नगरपंचायत कसल्याही प्रकारची आम्हाला दाद फिर्याद देत नाही, दखल घेत नाही त्या गोष्टीची. आमची मागणी हीच आहे की झालेल्या कामाचे बजेट कुणाचे आहेत, काम दहा लाखाचं आहे का पन्नास लाखाचा आहे, रस्ता तीन लाखात कसा केला, लोकांचा इस्टिमेट लोकांना मिळाला पाहिजे, लोकांना कळायला पाहिजे की रस्ता कितीचा आहे. बाजारात झालेला पन्नास लाख रुपयाचा रस्ता आहे, साधं डांबर सुद्धा त्याच्यावर टाकलं नाही, दुनियाचे खड्डे पडले त्याच्यावर. त्याच्याबद्दल बोलायला गेलं तर शिव सांगते मी नवीन आहे, मला अजून माहिती नाही. इथे प्रत्येक अधिकारी प्रत्येक जण उडीवाउडीचे उत्तर देते फक्त.
त्याच्यामुळं आमचं एकच सांगणं आहे, आम्ही केलेल्या मागण्या जनतेच्या जेवढे काही यांच्यापाशी अर्ज आलेले आहेत तेवढ्यावर त्यांनी तात्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा आम्हाला ह्यापेक्षा तीव्र मोठं आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही.
अशा पद्धतीचं एक आगळं वेगळं आंदोलन रेणापूर नगरपंचायतीसमोर करण्यात आलं. हे आंदोलन रेणापूर काँग्रेस कमिटीचे शहर उपाध्यक्ष उमेश किशोर सोमानी व लातूर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा स्वाती उमेश सोमानी यांच्या नेतृत्वामध्ये पार पडण्यात आलं. यासाठी चेतन एकुरके, पंडित माने, अजय चक्रे, मागासवर्गीय सेल शहर अध्यक्ष रेणापूर नवनाथ भोकरे, साधू व्यवहारे, शिवराज पवार, सादिक शेख, अतुल कातळे, अजय गाडे, बाबुराव जाधव, माजी चेअरमन सोसायटी रेणापूर, तसेच रेणापूर परिसरातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आणि अशा विविध बातम्या पाहण्यासाठी Police Star News या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.